वाहून गेले, आता पेरायला येतं का हे? शेतकऱ्यांनी जगायचं कसं? 3 वर्ष, 3-4 वर्ष झालं वाहून जातं.
प्रत्येक वर्षी.
प्रत्येक वर्षी.
प्रत्येक वर्षी पाणी येतंय आणि वाहून जातंय.
हा, कोणी दखल घेत नाही त्याने काय.
यात कुठं आमदार आला नाही, खासदार आला नाही, कुणी अधिकारी आला नाही.
नाही खासदार आला नाही, कुणी आलं नाही, काय नाही, मंत्री नाही, संत्री नाही, कुणी सुद्धा एक सुद्धा आलं नाही. आम्ही खायचं काय, कशावर जगायचं?
तिरवंडी सारख्या या छोट्या गावामध्ये एवढं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं ना माझ्या आमदाराला ना माझ्या आमदाराला. मला त्यांना एकच सांगायचंय, येणाऱ्या पंचायत समिती निवडणूक असेल किंवा जेडपी निवडणूक असेल, या टायमिंगला जर तुम्ही मतदान मागायला गावामध्ये आला तर तुमचं तोंड आणि आमची चप्पल असा सामना 100% झाल्याशिवाय राहणार.
नीरा नदीच्या पाण्याला पूर येऊन जवळजवळ एक महिना झालं. इथला शेतकरी ओसाड पडलेला आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत. पुरामध्ये वैरणी असतील, काय ऊस असतील, मका असतील, जे काय अन्य पिकं असतील, ती सर्व पिकं वाहून गेलेली आहेत. आणि रस्त्याच्या खाल्ला जो शेतकरी आहे तो पूर्ण उघडा पडलेला आहे. आज त्याच्या रानात माती बघायला राहिलेली नाही, खडकाला माती गेलेली आहे, पाईपलाईनी फुटलेले आहेत, पाईपलाईनी कोरड्या पडलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना बघण्यासाठी इथल्या तालुक्याचा विद्यमान आमदार आला नाही, विद्यमान खासदार आला नाही, कुठलाच नेता आला नाही आणि शासकीय कर्मचारी देखील सुद्धा या ठिकाणी आलेला नाही. माझं त्या आमदार खासदारांना सांगणं आहे की त्या 22 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, तिकडं पाहणी करण्यापेक्षा हा माझा शेतकरी इथं आज कोलमडलेला आहे. या शेतकऱ्यांची पाहणी करा, इथं अनुदान द्या, काय नुकसान भरपाई असतील ते पंचनामा झालेले आहेत, पण त्याची नुकसान भरपाई अजून या ठिकाणी आलेली नाही. ती नुकसान भरपाई मिळावी अशी मी त्या आमदार आणि खासदारांना सांगतो की तुम्ही इथं या आणि माझा शेतकरी जवळजवळ आज एक महिना झालं तुम्हाला इथल्या शेतकऱ्यांची दखल घेता येत नसेल, इतकं तुम्ही फक्त मतदानापुरतं येत आहे आणि आज माझा शेतकरी इथं कोलमलेला आहे तर तुम्ही इथं येऊ शकत नाही. तर माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि हा जो रस्ता केलेला आहे तिरवंडी तो बंधारा, हा जवळजवळ 1.5-2 कोटीचा रस्ता आहे, पण हा अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे. त्याचीही चौकशी व्हावी. साईड पट्ट्या निघालेल्या नाहीत, साईड पट्ट्या झाल्या पाहिजेत. हे सर्वांना तुम्हा आम्हाला आपल्यासाठी जाण्या येण्यासाठी रस्ता पाहिजे, त्याच्यासाठी त्या रस्त्याचीही चौकशी करून चांगला तो रस्ता झाला पाहिजे अशी सगळ्यांची या ठिकाणी इच्छा आहे. आणि या ठिकाणी शासनानं लवकरात लवकर दखल घेऊन इथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा.